नमस्कार, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय परंपरेमध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे. या सणाला प्रत्येक वेळी वेगळा पदार्थ प्रसाद म्हणून खायला दिला जातो. तुम्ही संक्रांतीला तिळगुळ खायला देतात. तसेच आज नवीन वर्षाची सुरुवात, आज आहे गुडीपाडवा. या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी प्रत्येकाच्या दारामध्ये गुढी उभारली जाते. ही गुढी उभारल्याच्या नंतर या गुढीला सुरुवातीला एक नैवेद्य दिला जातो किंवा हा प्रसाद तेथे ठेवला जातो आणि हाच प्रसाद घरातील प्रत्येक व्यक्तीला खायला देतात. हे देण्यामागचं कारण आज पाहणार आहोत आणि हा प्रसाद कशा प्रकारे बनवला जातो तेही पाहणार आहोत. पहा, हे आहेत कडुनिंबाची फुलं. कडुनिंबाच्या याच दिवसामध्ये कडुनिंबाला फुले येतात. हे फुले घरी आणतात. ह्या कडुनिंबाची फुलं जर नाही मिळाले तर पालाही वापरतात. हे फुलं घरी आणल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये अशा प्रकारे काढले जातात आणि यामध्ये गूळ मिक्स केला जातो. काही ठिकाणी यामध्ये खोबरे किसून मिक्स केले जाते आणि हाच प्रसाद घरातील प्रत्येक व्यक्तीला गूळ आणि हे फुले एकत्र मिक्स करून खायला देतात. हाच उपाय का खायला देतात त्यामागील कारण म्हणजे कडुनिंबामध्ये असलेले जे गुणधर्म आहेत ते फार शरीरासाठी उपयुक्त असतात. शरीरातील अशुद्ध रक्त शुद्ध करण्यासाठी यांना उष्णतेचा त्रास आहे, हा एकदम चमत्कारिक उपाय आहे. याच दिवसात खायला देतात त्याचं कारण म्हणजे याच दिवसात कडुनिंबाला फुले पण येतात. हे फुले एवढे प्रभावी आहेत की बऱ्याच व्यक्तींना चेहऱ्यावरती पुळे येण्याच्या समस्या असतात, बऱ्याच व्यक्तींना त्वचेचे आजार असतात, तसेच शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल जास्त जमा झालेलं असतं. अशा व्यक्तीने तर हा उपाय करावाच. म्हणून याच दिवशी किंवा इतरही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ज्यांना रक्तासंबंधीच्या समस्या आहे अशा व्यक्तीने जर हा उपाय सलग 7 दिवस जर केला तर त्या व्यक्तीची सर्व समस्या कमी होतात. असा हा आपला उपाय शरीरातील जवळजवळ 72,000 नसा मोकळ्या करतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा.